एक श्वास सोडत खाली यायचं, हनवटी जमिनीला टेकण्याचा प्रयत्न करायचा, नजर समोर, सीट उचलायचं नाही. तो श्वास घेत वर यायचं. आणखीन तीन, चार, पाच, स्टॉप. दुसरा प्रकार करू. अरे, हात जोडून सुरू. दोन, तीन, नजर समोर, हनवटी जमिनीला. समोर बघा. चार, पाच, दोन, तीन, चार. माग बघायचं. वन, स्टॉप.
या सर, या.
या.
तुमचं नाव सांगा सर. नाव सांगा. नाव सांगा.
नंदकुमार एकनाथ शेटे.
हां, आणि वय किती आहे तुमचं?
आता सध्या रनिंग 77.
किती दिवसापासून व्यायाम करता?
7-8 वर्ष झाले.
तर हे आपल्या धाराशिव शहरामधले सगळे हे कर्मचारी आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे रेग्युलर तुळजाभवानी स्टेडियममध्ये व्यायाम करतात. व्यायामाचा संदेश आपल्याला शहरातल्या सर्वच खाटावर झोपत असणाऱ्या, दारू पिणाऱ्या, मटण खाऊन चणचणीत आयुष्य जगणाऱ्या या सगळ्या लोकांना संदेश द्यायचा आहे की हे जर करा, पण हे चणचणीत खाल्लेलं जिरवण्यासाठी इथे या. तुम्ही जिरवण्यासाठी जर इथं नाही आलात तर नाविलाजानं दवाखान्यातल्या कॉटवर तुम्हाला जावं लागणार आहे. वय वर्ष 76 वर्ष हे शेटे साहेब आहेत.
आणि वयाचा विचार केला तर या वयामध्ये स्मशानभूमीमध्ये लोकांची गर्दी होते मरण्याची, आणि हे माणूस अजून तरुण असल्यासारखं व्यायाम करतात. ते आमचे मित्र आहेत जिल्हा परिषदेचे, काय नाव सर?
माने.
माने सर आहेत. हे माने सर नियमित व्यायाम घेतात, वेगवेगळ्या पद्धतीनं व्यायाम शिकवतात आणि हे हसून खेळून मन रमवून व्यायाम करतात. हे तुळजाभवानी स्टेडियमवर रेग्युलर असतात. अजून शहरातल्या प्रत्येक माणसाने या ठिकाणी येणं गरजेचं आहे. याच्यातले शुगर बीपीवाले किती जण आहेत?
कोणच नाही, तिघ जण होते, त्यांची शुगर कमी झालेली आहे.
बघा, इथं शुगर बीपी कमी करण्यासाठी या, रेग्युलर व्यायाम करा.
आता गोळी कमी झाली तिघा जणांची.
ज्याच्या शुगर बीपी आहेत ती फक्त डॉक्टरची भरती करतात. शरीरातले आतमधले लिव्हर किडनी खराब होतात. गोळ्या खाणं चांगलं नाही. याचं कारण असं आहे, गोळ्या हे शुगर संपवत नाहीत, हे पक्क लक्षात ठेवा. गोळ्या हे शुगर शरीरातच दबवून ठेवतात, इकडली शुगर इकडं आणतात, पण शरीरातली शुगर संपत नाही. पण इथं व्यायामला आल्यानंतर, रेग्युलर व्यायाम केल्यानंतर घामाच्या माध्यमातून ती पूर्ण शुगर बाहेर पडते, शुगर बीपी संपुष्टात येते आणि शरीर अत्यंत चांगल्या पद्धतीचं निरोगीदायी राहतं. म्हणून आपल्या या वयामध्ये मी तर म्हणेन हेच तरुण आहेत, आपल्या सगळ्यांपेक्षा तरुण आहेत, कारण या वयात व्यायाम करतात. हे लोकांपर्यंत संदेश जाणं गरजेचं आहे. आपण तरुण जर आळशी होत असाल,
योग समितीमार्फत योग आणि प्राणायाम वर्ग या स्काउट गाईडमध्ये चालतो. कोरोनाच्या कालावधीमध्ये काही कालावधीसाठी हा वर्ग बंद होता, तेव्हा हा आम्ही वर्ग इथं सुरू केला. गेल्या 5-6 वर्षापासून हा नियमित वर्ग आहे.
किती वाजता येता सर तुम्ही?
साधारणपणे आम्ही जो तिथला वर्ग आहे तो 5 ते 6, 5 ते 6, 6:30 वर्ग असतो आणि हा वर्ग हा 6:30 ते 8 या वेळेमध्ये बसतो. म्हणजे उशिरा येणाऱ्या लोकांसाठी हा वर्ग म्हणून हा प्रसिद्ध आहे. या वर्गामध्ये 20 वर्ष वयापासून 77 वर्षाचे दोघ जण आहेत आणि दोघं विवाही आहेत.
वा वा वा
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या वर्गामध्ये कमीत कमी 10 पासून जास्तीत जास्त 25 सूर्यनमस्कार, शेटे सरांनी सुद्धा 25 सूर्यनमस्कारपर्यंत सूर्यनमस्कार करतात आणि अतिशय उत्साही लोक आहेत.
वा वा वा,
आणि योगा आणि प्राणायाममुळं अनेक लोकांचा दवाखान्याचा खर्च कमी झालेला आहे, गोळ्या बंद झालेल्या आहेत.
बरोबर,
आता हे आमचे लोमटे आबा आहेत, ॲडव्होकेट लोमटे आबा, त्यांचं वय 68 वर्ष आहे, त्यांची बीपीची आणि शुगरची गोळी कमी झालेली आहे.
वा वा वा,
आणि नियमित व्यायाम केल्यानंतर आमचं असंच म्हणणं आहे की किमान खाल्लेलं पचावं.
बरोबर.
आयुष्य, लोकांचं आयुष्य, एखाद्या व्यक्तीचं आयुष्य किती आहे आपण सांगू शकत नाही, पण जे दिलेलं परमेश्वरानं आयुष्य आहे ते सुखी आणि समाधानाचं, आनंदाचं जावं यासाठी सर्वांनी व्यायाम करणं आवश्यक आहे. आणि आम्ही पतंजलीचीच एक शाखा म्हणून अगदी तेच व्यायाम प्रकार, तोच प्राणायाम प्रकार आम्ही या ठिकाणी 1-1.5 तास घेत असतो. या वर्गाची उपस्थिती साधारणपणे 25 असते.
सर, शेट्टी सर, नाव सांगा बरं तुमचं पूर्ण.
नंदकुमार एकनाथ शेट्टी.
वय किती आहे?
77.
आता तुम्हाला शुगर बीपी आहे का?
नाही.
तुम्ही किती वाजल्यापासून व्यायाम करता?
इथं आम्ही 6:15ला येतो आणि 6:30 ते 8 वाजेपर्यंत इथं प्राणायाम योगा करतो.
तुम्ही व्यायामाचा संदेश तरुण पिढीला काय देणार?
रोज करा व्यायाम करणं आवश्यक आहे.
व्यायाम केल्यामुळे शरीर प्रकृती चांगली राहते, शुगर बीपी होणार नाही आणि शरीर सुदृढ राहते.
सुदृढ राहते. बघा, हे किती महत्त्वाचं आहे. महत्त्वाचा मुद्दा फक्त आपलं वय 76 वर्ष आहे हे लक्षात ठेवा. मिल्खा सिंग 91 वर्षापर्यंत पळत होते, लक्षात घ्या.
भाग मिल्खा भाग.
एक्का भाग मिल्खा भाग याच्यावर पिक्चर सुद्धा निघालेले आहेत.
होय, मिल्खा सिंग.
तुम्ही सुद्धा 91 वर्ष जगावं, 100च्या पुढं तुम्ही जगावं, याच्यासाठी व्यायामला रेग्युलर या. व्यायामला आल्यामुळेच तरुण पिढीच्या खांद्यावर या भारत देशाची धुरा आहे. आणि तरुण पिढी जर आळशी बनली, रोगील बनली तर आपल्या देशावर अतिक्रमण, परदेशातले कुठलेही देश आपल्या देशावर अतिक्रमण करू शकतात. म्हणून देश प्रथम मग नागरिक.
परकीय देश
आणि देश जर प्रथम ठेवायचा असेल, देश जर तरुण ठेवायचा असेल तर तरुण हा निरोगी राहिला पाहिजे.
सुदृढ.
हाच संदेश शेट्टी साहेबांच्या, माने साहेबांच्या आणि या सगळ्या ग्रुपच्या माध्यमात माझ्यासह तरुण पिढीनं व्यायाम करा, रेग्युलर पळा, शुगर बीपी जाळा आणि आयुष्य निरोगीदायी ठेवा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा.
ढेऱ्या ढेऱ्या उत्तर प्रदेश असेल तर मध्य प्रदेश पाहिजे.
मी हा उत्तर प्रदेश म्हणजे डिहरी बाहेर आणि मध्य प्रदेश म्हणजे डिहरी खाली.
उत्तर नको हा, आणि मध्य हा.
मजबूत शरीर, खणखणीत शरीर, दमदार शरीर जर बनवायचं असेल तर व्यायाम करा.
ब्रुसलीचं बी घ्यायचंय. ब्रुसलीचं बी आपल्याला आता पुढच्या वेळेस ब्रुसली.
आणि मी महत्वाचा मुद्दा, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तरुण होण्यासाठी नियमित व्यायामाला द्या आणि वेगवेगळे व्यायामाचे प्रकार पाहण्यासाठी, नियमित चांगल्या पद्धतीनं जीवन जगण्यासाठी आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा.
हा, ग्राउंडवर या, इथेच बघायला.
धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, एक साथ, एक साथ. ओके.